भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर काल दुपारी जम्मू काश्मीरमधून एक बातमी धडकली. जम्मू आणि काश्मीर पोलिसांच्या राज्य तपास विभागानं जवळपास 20 स्लीपर सेलच्या ठिकाणी छापेमारी केली. यामध्ये अनेक स्लीपर सेल उद्ध्वस्त करण्यात आले. तसेच भारत आणि पाकिस्तान तणावामुळे आता महाराष्ट्राला देखील दहशतवाद्यांचा धोका निर्माण झाला आहे. युद्धात पाकिस्तान सपशेल निष्प्रभ ठरत असल्याने राज्यातील दहशतवाद्यांचे स्लीपर सेल सक्रिय होऊन त्यांच्याकडून अंतर्गत हल्ला घडवला जाण्याची भीती सरकारी पातळीवर व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्रातील मुंबई आणि पुणे या दोन शहरांना स्लीपर सेलचा धोका असल्याचे बोलले जात आहे. मात्र हे स्लीपर सेल म्हणजे नेमकं काय असतं, ते किती धोकादायक असतात आणि स्लीपर सेलच्या हल्ल्यापासून बचावासाठी नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात Vishaych Bhari. काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात तब्बल 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. यामुळे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा बीभत्स चेहरा पुन्हा जगासमोर आला. दहशतवादाला पायबंद घालण्यासाठी विविध देशांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलेला दिसतो. मात्र आता दहशतवादी संघटनासुद्धा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपले अतिरेकी जाळे भक्कम करण्याचा प्रयत्न करताना दिसून येतात. यातीलच एक धोकादायक प्रकार म्हणजे स्लीपर सेल. तुम्ही बॉलिवूडचा Holiday a soldier is never off duty 2014 हा ॲक्शन थ्रिलरपट पाहिला असेल. या चित्रपटामध्ये अक्षय कुमार लष्करी अधिकारी असतो, जो सुट्टीला घरी मुंबईत येतो आणि स्लीपर सेल नेटवर्कच्या दहशतवादी प्रमुखाचा शोध घेतो आणि त्याच्या कमांडखाली कार्यरत असलेलं स्लीपर सेल निष्क्रिय करतो. पण हे स्लीपर सेल नक्की काय करतात आणि त्यांना स्लीपर सेल असं का म्हटलं जातं असा प्रश्न तुम्हाला आता पडला असेल तर सांगतो. स्लीपर सेल हे अशा लोकांचं जाळं असतं जे आतंकवादी संघटनांशी संबंधित असतात, पण ते लोक अशा पद्धतीने कार्यरत राहत असतात की कोणालाही संशय येणार नाही. ते समाजात मिळून मिसळून राहतात. हे लोक सामान्य व्यक्तीसारखेच दिसतात, राहतात, अगदी सामान्य नागरिकांप्रमाणे समाजात वावरतात, कामधंदा नोकरीसुद्धा करतात. पण त्यांचं ध्येय असतं एखाद्या मोठ्या घातपातासाठी योग्य क्षणाची वाट पाहणं. आपले अतिरेकी प्रयोजन बेमालूमपणे झाकून ठेवत सामान्य माणसांप्रमाणे वर्तन करणारे दहशतवादी म्हणजेच स्लीपर सेल असं आपण म्हणू शकतो. काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर भारत सरकारने काश्मीरमधील दहशतवादी किंवा त्यांना पाठिंबा देणाऱ्या स्थानिक नागरिकांना ताब्यात घेण्यात येऊन काही लोकांच्या मालमत्ताही उद्ध्वस्त केल्या आहेत. ज्याप्रमाणे पहलगाम हल्ल्यामध्ये काही स्थानिक नागरिकांनी दहशतवाद्यांना मदत केल्याचे उघडकीस आले आहे, तसेच देशाच्या इतर प्रमुख शहरांमध्येही दहशतवादी स्लीपर सेल अस्तित्वात असतात आणि योग्य वेळेतच हे स्लीपर सेल सक्रिय होऊन दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी होतात असे आजवर अनेक वेळा दिसून आले आहे. पाकिस्तानमधून भारताच्या हद्दीत प्रवेश केलेला दहशतवाद्यांची संख्या अगदी मर्यादित असते. एवढ्या कमी लोकांना स्वतःच्या नेटवर्कच्या बळावर कोणतीही मोठी दहशतवादी कारवाई करणे पूर्णतः अशक्य असते. मात्र या दहशतवाद्यांना जेव्हा स्थानिक लोकांची मदत मिळते तेव्हाच त्यांची अतिरेकी कारवाई यशस्वी होते असे आजपर्यंत अनेकदा सिद्ध झाले आहे.
पैसा, संपत्तीचे आमिष दाखवून किंवा धार्मिक अस्मिता जागृत करून या स्थानिक लोकांचे ब्रेन वॉशिंग करून त्यांना स्लीपर सेल बनवले जाते व योग्य वेळी नियोजित कामगिरीसाठी तयार राहण्याचा आदेश नेहमी दिला जातो. अनेकदा देशातील सामाजिक वातावरण गढूळ करण्यासाठी स्लीपर सेलचा वापर केला जातो. समाजात दंगली घडवणे, सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा पसरवणे यासाठी सुद्धा या स्लीपर सेलचा वापर केला जातो. स्लीपर सेलच्या सदस्यांना कोणताही विशिष्ट चेहरा नसल्याने त्यांना ओळखणे तसेही अवघड असते. स्लीपर सेलचे वैशिष्ट्य म्हणजे त्याचे सदस्य नेहमी सक्रिय राहतीलच असे नाही. बराच काळ प्रत्यक्षात काहीही न करता ते निष्क्रिय राहतात. वरिष्ठ दहशतवादी नेटवर्ककडून पुढील कुठलीही सूचना मिळेपर्यंत ते सामान्य आयुष्य जगतात. पण एकदा त्यांना आतंकवादी कारवायांबाबत आदेश मिळाला की ते तात्काळ सक्रिय होतात आणि अतिरेकी कारवायांमध्ये सहभागी होतात. तुम्हाला असं वाटत असेल की स्लीपर सेल हे फक्त दहशतवादी स्फोटांमध्येच कार्यरत असतात, तर तसे नाही. स्फोटांव्यतिरिक्त हत्या, गोपनीय माहितीची चोरी करणे किंवा अन्य गुप्त योजनांमध्येही स्लीपर सेल कार्यरत राहू शकतात. स्लीपर सेलचं सर्वात धोकादायक वैशिष्ट्य कोणतं, तर ते त्यांच्या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात गुप्तता पाळतात. हे लोक आपली खरी ओळख कायमच लपवून ठेवतात. त्यामुळे सुरक्षा यंत्रणांसाठी त्यांना ओळखणं फार अवघड जातं. त्यांचं काम गुप्त माहिती गोळा करणं, स्थानिक पातळीवरती सहाय्य करणं किंवा पुढील योजनांसाठी जमीन तयार करणं हे काम ते करत असतात. शिवाय या दरम्यान सामान्य नागरिकांनाही त्यांच्याबद्दल कोणतीही शंका येत नाही. स्लीपर सेल म्हणजे काय, ते काम कसं करतात हे आता आपण पाहिलं. पण स्लीपर सेलचा धोका टाळण्यासाठी नेमकी कोणती काळजी घ्यावी, तर स्लीपर सेलच्या धोक्याला तोंड देण्यासाठी सुरक्षा यंत्रणांना सातत्यानं अत्यंत सतर्क राहावं लागतं. अत्याधुनिक तंत्रज्ञान, गुप्तचर यंत्रणांचं जाळं आणि सामान्य जनतेची सतर्कता यामुळे काही स्लीपर सेल यापूर्वी यशस्वीपणे उघडकीस आले आहेत. त्यामुळे नागरिकांनी देखील एखाद्या व्यक्तीच्या संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ पोलीस किंवा सुरक्षा यंत्रणांना माहिती देणं गरजेचं आहे. स्लीपर सेलचे गोपनीय आणि धोकादायक काम पाहता सातत्याने सतर्क राहणे, सजग राहणे हेच आपल्या हातात आहे. शिवाय भारत सरकारच्या दृष्टीने स्लीपर सेलना निष्क्रिय करणे म्हणजेच दहशतवादी संघटनांची अर्धी रसद तोडण्यासारखे आहे. त्यामुळे सरकारला सुद्धा सीमेपलीकडील दहशतवाद, शत्रू आणि देशातील दहशतवाद धार्जिणे स्लीपर सेल यांच्याशी लढा देणारी सक्षम अशी रणनीती तयार करावी लागेल, तरच दहशतवादाचा पाडाव करणे शक्य होईल असे वाटते. तर मंडळी, भारत आणि पाकिस्तान दरम्यान निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील मुंबई, पुणेसारख्या विविध शहरांना असलेल्या स्लीपर सेलच्या धोक्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तसेच स्लीपर सेल ओळखण्यासाठी नागरिकांनी अजून कोणती खबरदारी घ्यावी याबद्दलही तुम्हाला काय वाटतं? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच ही माहिती आपल्याला कशी वाटली हे सुद्धा सांगा. आणि अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि विशेष भारीचं फेसबुक पेज vishaych bhari FB याला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.